आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील सेनापती कापशी येथील एका शाळेत शिक्षकाने मुलींची छेड काढल्याची घटना समोर आली. त्यामुळे या धक्कादायक घटनेनंतर संतप्त पालकांनी त्या संबंधित शिक्षकास बेदम चोप दिला, पोलिसांच्या स्वाधीनही केलं. यानंतर पोलिसांनी संबंधित शिक्षकाला ताब्यात घेतलं असून त्या संस्थेने त्या शिक्षकास निलंबितही केलेलं आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी ताबडतोब या शिक्षकास निलंबित करा असा आदेशच शिक्षण संस्थेला दिला आणि त्यानुसार तातडीने त्याला निलंबित करण्यात आलेलं आहे.
हॅलो, हां नमस्कार. अहो, ते कापशीत जी हायस्कूलमध्ये काय घटना घडलेली आहे?
हो साहेब, मी चाललो तिकडे. मी कोल्हापूरला बंदोबस्त होतो.
जावा लगेच, ताबडतोब त्या शिक्षकाला अटक करा. हरामखोर नराधमाला, हा नराधमाला चांगली शिक्षा द्या.
हो साहेब.
ताबडतोबी ना. हा.
हो, ताब्यात घेतलाय सर.
ताब्यात, हा हा, कडक शिक्षा झाली पाहिजे त्याला.
हो साहेब, हो साहेब.
हां, ओके.
याबाबत अधिक माहिती अशी की सेनापती कापशी येथील एका विद्यालयात संबंधित शिक्षक अनेक अनेक वर्षे कार्यरत आहे. यापूर्वी तो मुरगुड येथे कार्यरत होता. तेथेही या संदर्भात काही तक्रारी होत्या, म्हणून पालक आणि जमावाने त्याला बेदम मारहाण केली होती आणि मुरगुड शहरातून धिंड काढली होती. त्यानंतर त्याची बदली सेनापती कापशी येथे करण्यात आली. तेथेही त्याने तेच कृत्य केल्याचे उघडकीस आले. त्यामुळे मुलींची छेडछाड करतानाच अश्लील शब्द वापरल्याचा आरोप त्याच्यावर करण्यात आला आहे. यामुळं चिडलेल्या पालकांनी त्याला शाळेच्या आवारात जाऊन चांगलाच चोप दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे. या एकूण घटनेमुळं कागल तालुक्यात मोठी खळबळ उडालेली आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी तातडीने या शिक्षकास निलंबित करा असा आदेशच संबंधित शाळेला दिला. त्यामुळं त्यानुसार संस्थाचालकांनी त्याला ताबडतोब निलंबित केलेलं आहे. न्यायमूर्ती रानडे विद्यालयातील या घटनेनं कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडालेली आहे. शिक्षकांच्या विषयी अशा पद्धतीच्या तक्रारी आणखी काही ठिकाणी सुरू होत्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर येथील शिक्षकाची ही अश्लील कृत्य उघडकीस आल्यामुळं संबंधित पालकांनी संतप्त होऊन त्याला चांगलाच चोप दिलेला आहे.